सोयगाव रमजानच्या व रंगपंचमी पार्श्वभूमीवर जनतेने पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, सपोनि पंकज बारवाल. सोयगाव पोलीस ठाण्यात शांतता समिती बैठक सोयगाव. मुस्लिम समाजाच्या रमजान व हिंदू धर्मियांच्या धुलिवंदन दरम्यान न कायदा व सुव्यवस्थेला गालबोट लागणार नाही यासाठी वयोवृद्ध जाणकार लोकांनी पुढाकार घेऊन पोलिसांनी सहकार्य करण्याचे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांनी गुरुवारी दिनांक तेरा सोयगाव पोलीस ठाण्यात आयोजित शांतता समितीच्या बैठकीत केले. यावेळी समाजसेवक संजय शहापूरकर, आमखेचे सरपंच गजानन ढगे, अंकुश पगारे, अरुण सोहनी व नगरसेवक रऊफ देशमुख, रऊफ शेख, संतोष बोडके यांनी रमजान दरम्यान नगरपालिकेतर्फे स्वच्छता व पिण्याच्या पाणी पुरवठा वेळेवर करण्यात यावा, तसेच महावितरणतर्फे विद्युत विद्युत पुरवठा खंडित होऊ नये यासाठी त्या विभागांना पत्र देण्याचे सूचना मांडण्यात आल्या. या सूचनांची सपोनी बारवाल यांनी तात्काळ दखल घेत संबंधितांना पत्रव्यवहार करण्याचे निर्देश दिले. बैठकीस आमखेडा पोलीस पाटील अंबादास ढगे, गलवा पोलीस पाटील मिलिंद सोनवणे, आसिफ पठाण, यासीन बेग, आसिफ पठाण, अस्लम पिंजारी, सुलेमान शेख, शेख सलीम, शंकर जेटे, निलेश नागपुरे, आकाश जाधव, पवन राऊत, एकनाथ गोंड, राहुल श्रीखंडे व आकाश नवगिरे यांच्यासह ग्रामस्थांची उपस्थिती होती. बैठकीसाठी जमादार राजू बेर्डे, दिलीप पवार, गजानन दांडगे, रवींद्र तायडे, अजय कोळी यांनी परिश्रम घेतले. बैठकीत पोलीस उपनिरीक्षक गजानन आरेकर यांनी प्रास्ताविक व आभार मानले. सोयगाव पोलीस ठाण्यात शांतता कमिटी बैठकीत मार्गदर्शन करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल व उपस्थित नागरिक.
सोयगावचा काही गालबोट नाही आहे आतापर्यंत आणि लागणारही नाही. हां, याची मला खात्री आहे. पण ते उगं कसं एक आपल्याला एक संवाद होतो त्या निमित्ताने, तर यासाठी मी आपल्या सगळ्यांना बोलवलेलं आहे. तर उद्या आता धुळवंदन आहे, तर काही बऱ्याचशा गोष्टी आपले जे मुलं आहेत, हां, तर ते एक उत्साहाच्या भरात असं काहीतरी आपल्याकडून चुकीचं वागणूक अशी झाली नाही पाहिजे की जेणेकरून सोयगावच्या शांततेचा भंग होणार. हां, म्हणजे कोणाच्या असं समजा हे करणं, घोषणा देणं, चुकीच्या घोषणा देणं, हे करणं ते करणं, कसं आहे आता त्यांचाही सणोत्सव आहे, आपलेही आहे, सगळे, परंतु एकमेकांच्या ह्याच्यात आपण आनंदाना एकमेकांना आपण रिस्पेक्ट दिला पाहिजे. ज्याचा त्याचा रिस्पेक्ट ज्याला त्याला दिला ना, शक्य जो व्हायचा प्रॉब्लेम तो शक्यतो होत नसतो. उत्साहाच्या भरात कोणी येत आहे मुलं आपले हे करणार, गुलाल वगैरे टाकणार, हे करणार ते करणार, तर तसं काही करू नका. हां.
आणि कसं असतंय, बरेचसे आता पोरं काही दारू पिऊन असतात किंवा दुसरं काही भांग वगैरे काय ते नाही, तर कोण काय नशा करणार ते आपलं काय ते आमच्या हातात तर नसते. कारण इतकं हे सारं आहे. तर एखाद्या मुलाकडून समजा अशी चुकीची हे झाली तर आपल्या सगळे ज्येष्ठांनी, जे जुने जाणते आहे त्यांनी वेळीच हे करून म्हणजे त्याला जेणेकरून वेगळं स्वरूप प्राप्त नाही होणार. हां, ही जबाबदारी आपल्या सगळ्यात जाणत्या लोकांची आहे, ती आपली पण आहे दोन्ही बाजूची. म्हणजे सांगायचा असं अर्थ असा आहे की एक छोटी घटना ही मोठ्या घटनेचा असं स्वरूप पकडू शकते, तर ते आपल्याला.